नमस्कार मंडळी, आज आपण 22 सप्टेंबर 2020 या दिवशी हरिपाठातला पाचवा अभंग शिकवायला घेणार आहे. तेव्हा दादांच्या गुरुवर्य दादा आणि माझे आई बाबा यांच्या स्मृतीला वंदन करून मी इथे हा अभंग शिकवायला घेते. आता गंमत बघा, हा मालकंस रागातला आहे. सुरुवातीला तुम्ही स्वर ओळखलेच असतील. अप्रतिम राग आणि योग हा विषय, त्यामुळे मालकंस राग त्याला सूटच होतो, खूपच चपखल बसतो राग. आणि आता मी काही तुम्हाला विशेष त्याच्याबद्दल सांगणार नाहीये. सुरुवातीला शिकवायला घेते, मग शिकवता शिकवता काही सांगेल. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. गुरुचं महत्व किती सांगितलंय बघा. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी. आता नोटेशन. योग याग सा सा ध नि ध विधी म म योग याग विधी सा सा ध नि ध म म. हा मालकंस राग आहे, त्यामुळे ग ध नि हे तिन्ही स्वर कोमल आहेत. म्हणजे खरं तर सगळेच स्वर कोमल, पण मध्यम हा आपण कोमल म्हणजे तो शुद्ध स्वर असं म्हणतो, म्हणून त्याला आपण कोमल ही संज्ञा नाहीये, तर त्याच्यामुळे म्हटलं तर सगळेच स्वर कोमल आहेत. योग याग विधी येणे नोहे सिद्धी सा सा ध नि ध म म येणे ग सा नोहे गम ध म ग नोहे गम ध म ग. तुम्ही वही घेऊन बसला असाल असं मी गृहीत धरते. हा, नोहे गम ध म ग सिद्धी साचा येणे नोहे सिद्धी ग सा ग म ध म ग सा सा. योग याग विधी येणे नोहे सिद्धी सा सा ध नि ध म म ग सा ग म ध म ग सा सा. वायाची निसाम वायाची निसाम उपाधी वायाची उपाधी निसाम. त्याला वायाची वायाची उपाधी उलाग पाधी मदनी धमग मदनी धमग निसामग मदनी धमग वायाची उपाधी. पुन्हा बघा, उपाधी ग मधनी धमग दंभा मधनी ध दंभा मधनी ध धर्म निसा सा दंभा धर्म मधनी धनी सा सा निसा मग मधनी ध मग मधनी धनी सा सा. भावे वीण देव नकळे निसंदेह. परत आपला रूल तोच, पहिल्या दोन ओळींची चाल ह्या दोन ओळींना. भावे वीण देव नकळे निसंदेह गुरु वीण अनुभव ऐसा कळे भावे वीण देव न कळे निसंदेह. आतापर्यंत सांगत आले तेच पुन्हा सांगते. युट्यूबवर मी ह्या चाली सगळे हरिपाठातले अभंग रेकॉर्ड केलेले आहेत. ह्या चाली पूर्ण अभंग रेकॉर्डेड आहे, तो तुम्ही ऐका. इथे मी पूर्ण म्हणून दाखवणार नाही आहे, कारण आपल्याला वेळ म्हणजे कमी जेवढा वेळ देता येईल तेवढं आपल्याला चांगलं. आणि मूळ अभंग तिथून ऐका, पूर्ण ऐका आणि मग तुम्ही तुमचं तुम्हाला बसवता येईल अभंग. गाणाऱ्यांसाठी वेगळ्या टिप्स देणार आहे, कारण गाणाऱ्यांसाठी ह्या अभंगाला मालकंस राग असल्यामुळे एवढा स्कोप आहे ना, एवढा स्कोप आहे. पण ज्यांना गाणं येत नाहीये त्यांना सुद्धा हा अभंग नक्कीच छान वाटेल बसवायला. आता तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, कडवं पहिलं. तपे वीण दैवत सोपं, गम ध नि सा सा सा. तपे वीण दैवत गम ध नि सा सा सा. दिधल्या वीण दिधल्या वीण सागनी साधनी, दिधल्या वीण सागनी साधनी, दिधल्या वीण सागनी साधनी, दिधल्या वीण प्राप्त सा सा. गम ध नि सा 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 सागनी साधनी सा सा. तपे वीण दैवत दिधल्या वीण प्राप्त साधनी साधनी सा सा. गुजे वीरहिता गुजे वीरहिता नि सा ग म ग सा, नि सा ग म ग सा नि. आपल्याला पुढचा म्हणायचा म्हणून तो नी जोडण्यासाठी नी आहे ना. नि सा ग म ग सा नि गुजे वीरहिता नि सा ग म ग सा नि. कोण कोण धम धनी सनी धम धनी सनी कोण सांगे धम गुजे वीरहिता कोण सांगे नि सा ग म ग सा नि ध म ध नि सा नि ध म म. आता याला जोडून ओळी कुठल्या आहे ना, भावे विण देव. भावे विण देव न कळे निसंदेह, भावे विण देव न कळे निसंदेह. ज्ञानदेव सांगे चाल परत तपे विणची. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय, साधूंचे संगती तरणोपाय. आता ह्याला जोडून भावे विणा येणार नाही, हरिमुखे म्हणा याच चालीत. हरी भावे विणाच्या चालीत हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आता ह्याची तिहाई बघा कशी, मालकंस राग आहे ना, वरच्या षड्जाला जाऊन थांबवायचा आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. संपवता ना खालच्या षड्जाला, पण तिहाई मात्र वरच्या षड्जाची. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आता ह्या अभंगामध्ये परत सिद्धी शब्द आला बघा. त्याच्या आधीच्या भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती हा जो अभंग सांगितला तसाच हा अभंग, हे शब्द आहेत सिद्धी. येणे नो हे सिद्धी, सिद्धी असं म्हणू नका. येणे नो हे सिद्धी, सिद्धी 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 येणे नोहे सिद्धी सिद्धी म्हणजे ढचा उच्चार इमिजिएट झाला पाहिजे. आपण गद्यात म्हणू की नाही येणे नोहे सिद्धी, तसंच सिद्धी आलं पाहिजे येणे, नाही तर खूप वेळेला ही चूक होते. ऐका कसं वाटतं, येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. त्यामुळे तर सिद्धी शब्द व्यवस्थित म्हणायचा, न चुकता सिद्धी असा आला पाहिजे शब्द. हा, आता ह्या अभंगात ते स्वर थोडेसे कळले ते मालकंसचे. मालकंस या रागाबद्दल थोडस सांगणार आहे, पण खूप मला मला काय सगळ्यांनाच आवडणारा हा राग आहे. हा राग म्हटलं की अक्षरशः असं गहीवरून येतं. हाच त्या रागाचा रस आहे. हा भक्तिपूर्ण शांत रस, कधीतरी शृंगार रस, पण शृंगार असला तरी शांतवाला शृंगार आहे. हा, कुहू कुहू बोले कोयलिया आहे ना, हे पद आहे. कुहू कुहू नाही, कुहू कुहू सोहनी रागात आहे, त्याच्यात मालकंस नाहीये. हे आहे एक कुहू कुहू कोयलिया बोले अंबुआ डाल पर, मला त्याच्यावरून ते कुहू कुहू वाटलं. ठीक आहे. हा मालकंस म्हणजे हा परत एक शिवाचाच राग आहे असं आपण समजू शकतो. आता त्याच्यात मतमतांतर आहेत शब्दाविषयी, कारण मालकंस म्हणजे मल अधिक कौशिक, कौशिक म्हणजे म्हणजे गळ्यात जो सर्प धारण करतो असा शंकर, अशा शंकराचा हा राग मानतात. पण काही जण कौशिक म्हणजे विश्वामित्र ऋषी, त्यामुळे काही जण हा राग मानतात. आणि हा अतिशय जुना राग आहे, म्हणजे आपल्या भारतीय संगीतातल्या अगदी जुन्या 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 पुस्तकातनं सुद्धा याचा उल्लेख आढळतो ह्या रागाचा. कर्नाटकी संगीतात सुद्धा हा राग खूप पॉप्युलर आहे. कर्नाटकी संगीतात मात्र ह्या रागाचं नाव हिंदोलम असं आहे. आपला हिंदुस्थानी संगीताचं हिंदोळ राग आणि हिंदोलम राग हे वेगळे आहेत. हिंदोलम हा मालकंस सारखा आहे आणि हिंदोळ राग वेगळाच. तर असा फार सुंदर राग. आणि साधारणपणे ह्याचा जो स्वर म्हणजे सांगीतिक भाषेत त्याला ग्रहस्वर म्हणतात, नाहीतर आपण म्हणू की सुरुवात नेहमी कुठल्या स्वरातून करायची तर निषादापासून. हा, सगळे स्वर कोमल आहेत सांगितलं. भैरवी थाट आहे ह्याचा. आरोह अवरोह बघूयात कसे आहेत. ओढव राग, ओढव जातीचा राग म्हणजे काय आहे, रेवर्ज आणि पवर्ज. पवर्ज असलेले जे काही थोडे राग आहेत त्याच्यामध्ये हा येतो आणि अप्रतिम राग आहे हा.
ग म ध नि सा सा नि ध म ग म ग सा. हा साधा आरोह अवरोह आहे, पण तरी हे जे सगळे कोमल स्वर आहेत ना, याची खासियत अशी आहे की याला आंदोलन घ्यायची असतात. अर्थात ज्यांना जमेल त्यांनीच घ्या, किंवा मींड प्रधान हा राग आहे, त्यामुळे परत अगदी सुरुवातीला दादांचं जे सांगितलं तसा हा राग असा एक आहे की अगदी नवीन नवीन शिकणाऱ्याला सुद्धा येतो, कारण पाचच स्वर आहेत याच्यात, आणि अगदी मोठमोठे गायक असतात ते सुद्धा हा राग म्हणायला हवा असतो म्हणजे त्यांना, कारण त्यांची खरी कलाकृती, खरा गळा इथे दाखवता येतो त्यांना. असा हा सुंदर राग आहे. म्हटलं तर खूप सोपा, पाचच स्वर आहेत कारण, पण जर का आपण हे आंदोलन देऊन आणि मींडयुक्त असा हे अडवू शकलो तर खूप छान वाटेल. आणि ह्या अभंगाची गंमत अशी आहे, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, हा तुम्हाला ना अगदी विलंबित लयीत सुद्धा गाता येईल, त्यांनीही सुंदर वाटेल, कारण विषय काय आहे, योग हा विषय आहे त्याचा, त्यामुळे विलंबित लयीत छान वाटेल, मध्य लयीत छान वाटेल आणि द्रुत लयीत पण छान वाटेल. म्हणजे द्रुत लयीत बघा कसा वाटेल हा अभंग. हा म्हणजे ज्यांना स्वतंत्रपणे हा गायचा असेल तर योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म भावे वीण देवन कळे निसंदेह आहे ना. आणि अगदी विलंबित गायचा असेल, स्लो गायचा असेल तर योग याग विधी येणे नोहे सिद्धी, फार गायकी सुंदर दाखवता येईल असा हा अभंग आहे. तुम्हाला काय गायकी दाखवायची असेल ती ह्या अभंगातून दाखवता येईल. तर असा हा मींड प्रधान गमकयुक्त आंदोलन, आपल्याला गमकयुक्त असला पाहिजे. कर्नाटकी राग आहे हा, हा मूळ कर्नाटकी आहे असं नाही, मूळ दोन्हीकडे आहे आपल्या. आणि वादी संवादी याचे म आणि सा, बघा आता पाठोपाठ आपले म सा वादी संवादी वाले राग झाले. तर आता आपण ह्याचं थोडस टाळांचं बघूयात. सुरुवात कशी, आरंभ कसा करायचा. आरंभ कसा आहे, योग याग विधी, विधीच्या वीला सुरुवात. हा, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी. विधीच्या वीला आपल्या सांगीतिक भाषेत सम असते, तर समेपासूनच आपण सुरुवात करतो टाळ नेहमी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी. आणि दादांनी ना आम्हाला हा अभंग शिकवताना मी सांगितलं तसं भजनाच्या त्यांच्याही क्लासमध्ये ज्या बायका यायच्या त्या किंवा ओव्हरऑल भजनाला ज्या बायका येतात शिकायला त्यांना सगळ्यांना काही गाण्यातली एवढी गती नसते, माहिती पण नसते. त्यामुळे पाठांतरासारखे किंवा आपण लाईट म्युझिकचे कसे गाणी शिकतो त्या पद्धतीने शिकले जातात अभंग, बरोबर आहे ना. भावपूर्ण म्हटलं तरी थोडेसे स्वर पाठ करून शिकले जातात. आणि तसंच तबल्याचंही खूप विशेष ज्ञान नसतं, त्यामुळे <clears throat> पाठांतराने जसं म्हणता येईल तसं. त्यामुळे ह्या अभंगासाठी दादा म्हणायचे की हे घ्यायचं नाही, तोडजोड घ्यायची नाही, कारण तोडजोड नाही ह्याची खूप अवघड आहे. आणि अवघड आहे म्हणण्यापेक्षा ना खूप वेगळी आहे तोडजोड. म्हणजे नॉर्मली जी भजनीची तोड असते ना त्याच्यापेक्षा ही तोड खूपच वेगळी आहे. म्हणजे तबल्याला नाहीये बरं का वेगळी, पण टाळाला वाजवायला वेगळी आहे. त्यामुळे दादा म्हणायचे की ह्याला तोडजोड घेऊ नका, <clears throat> सरळ वाजवायचं. जी एकदा लय धरू ती गाणाऱ्यांना सहसा येते वाजवता, कारण आपल्याला तालाचं अंग माहिती असतं, पण नाहीतर ती कशी वाजवायची, कशा पद्धतीने ती आपल्याला कळेल कशी, तर याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलूया. प्रथम हे शिकवण्याचं आपलं कार्य होऊ देत पूर्ण, संपूर्ण हरिपाठ मला शिकवायचा आहे. आणि दादांचा हरिपाठ हा खूप प्रिय होता. दादा मला अजून एक सांगायचंय, दादांचं एक असंच रचना आहे, ते पण मला वाटतं असे 27-28 अभंग आहेत का 29 अभंग आहेत ते. धन्यती आळंदी म्हणून त्यांचा कार्यक्रम ते करत रेग्युलरली. हरिपाठ कसा आहे 28 अभंगांचा, तसा ते धन्यती आळंदी मला आता कोणी रचलेली आहे ती पद्धत आहे लक्षात नाही माझ्या, पण दादांच्या चाली आहेत त्याला संपूर्ण. आणि अर्थातच माऊलींच्या जीवनावरचा संपूर्ण तो कार्यक्रम आहे आणि फार सुंदर असाच तो कार्यक्रम दादांचा व्हायचा. बघूयात कधीतरी ते शिकवण्याची वेळ येते का.
तर तेही कधीतरी आपण घेऊयात. आणि आत्तापुरतं आपण इथे संपवूयात आपला. आणि पुढल्या वेळेला आपण सहावा अभंग घेणार आहोत. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, हा सहावा अभंग आपण घेणार आहोत. तिलकता मोद अशा सुंदर रागात आहे. दादानी चाली फार एकापेक्षा एक सुंदर चाली दिलेली आहेत, आपल्या लक्षात आलंच असेल. पुन्हा एकदा संपवताना दादांना, आई बाबांना वंदन. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी.